मी पोहोचल्याशिवाय बैठक लावत नसत, एवढा माझा दरारा होता. आणि यांना कुठला त्रास झाला माझ्यापासून आणि यांनी मला कोणता त्रास झाला ते मात्र ते स्पष्ट करत नाहीत. त्यांनी सांगावं कोणता त्रास झाला ते. मी तर पूर्ण राज्याचा म्हणजे आदिवासी विकास आयुक्त होतो नाशिकला, तरी ते म्हणतात की सरकुंडेकडून मला खूप त्रास झाला. एवढंच झालं असेल की मी त्यावेळेस रामेश्वर ओरामना तीन तीन दिवस म्हणजे आद जनजाती आयोगाचे म्हणजे दिल्लीचे जे आयुक्त होते त्यांना मी तीन तीन दिवस किनवट परिसरामध्ये आणत होतो. तीन तीन दिवस किनवटला मुक्काम केला होता. आणि हे त्यावेळेस कुठल्याही पदावर नव्हते आणि ते लाईमलाईटमध्ये येत नसेल नसतील आणि म्हणून त्यांना ते वाईट वाटत असेल आणि तो त्यांना त्रास वाटत असेल तर त्याला माझा नाविलाज आहे मित्रांनो. हां, दुसरी बाब अशी की अत्यंत आक्षेपार्ह बाब म्हणजे आता महाराष्ट्राची अनुसूचित जमातीची यादी आहे. एकोणीसशे पन्नासपासून अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये प्रथम क्रमांकावरती आंध आंध नावाची जमात आहे. पण तरीही आमचे भीमराव केराम बी जे पीचे आमदार यांना असं का वाटतं की आंध हे आदिवासी नाहीत आणि त्या अनुषंगाने ते उच्चाराव करतात त्यांच्या त्या क्लिपमध्ये? मला अजीब वाटलं हो. मी असं उडत उडत ऐकलं होतं की त्यांनी कुठले तरी एक पत्र पण दिलेलं आहे आणि हे यांची एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे मला माहीत नाही, परंतु एक राजकीय स्वार्थापोटी असा म्हणजे द्वेष बाळगणं आणि एक आदिवासी विकास विभागामध्ये किंवा भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये आपल्यापैकी एक माणूस गेला म्हणजे स्थिरतावर एक सेवा देतो आहे आणि उत्कृष्ट प्रशासकीय सेवा देतो आहे, याचं त्यांना काही देणं घेणं नाही आणि त्यांना माझ्यापासून त्रास झाला असं त्यांनी म्हणावं आणि मग ही आंध आदिवासी ही जमातच नाही इथपर्यंत त्यांची मजल जावी. मग अँथ्रोपॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने एकोणीसशे पन्नासच्या अगोदर काका कालेलकर समा म्हणजे आयोगाने, नंतर खाखा आयोगाने या यांनी काय झक मारली का? आणि हे हे कुठले मॅट्रिक आहेत, नॉन नॉन मॅट्रिक आहेत मला माहिती नाही, परंतु यांची अक्कल एवढी कशी काय पाजळते की आंध आदिवासी नाही आहेत, आंध आदिवासी नसतील तर एवढ्या मोठ्या सगळ्या यंत्रणांनी यांना अनुसूचित आणलं नसतं. एकोणीसशे पन्नासच्या अनुसूचित इतर बरोबर पहिल्या क्रमांकावरती आंध अनुसूचित जमातीमध्ये पहिल्या क्रमांकावरती ती नमूद केलेली आहे आणि कोणी आदिवासी आंध जमातीचं आदिवासीत्व नाकारू शकत नाही. परंतु या भीमराव केरामनी कुठला द्वेष या सगळ्या संपूर्ण आंधांशी लावला? पस्तीस चाळीस हजार मतदान आहे त्या मतदारसंघामध्ये, हे मतदान त्यांना पाहिजे नाही असं त्यांना एका अर्थाने सांगायचं आहे. दुसरी गोष्ट की आदिवासी विकास विभागाची मी वाट लावली. अरे हा कोण आहे तिथे माझ्यावरती भाष्य करणारा? किंवा मी जेव्हा जेव्हा मी म्हणजे बोगस घुसखोरीच्या जातीमध्ये बोगस घुसखोरीच्या विरुद्ध मी कठोर पावले उचलली. मी टी आर टी आयला आयुक्त राहिलो आणि मी नऊ नऊ महिने चौकशा केल्या. एवढ्या पंधरा सतरा किलोचे मी किलो वजनाचे एवढे कागदाचे वजनाचे मी अहवाल मंत्रालयात पाठवले आणि त्यावरती कुठले कुठेही कार्यवाही होत नाही. हा खरंच आमदार म्हणजे जागरूक आमदार असेल आदिवासीचा तर त्यांचं ते कर्तव्य होतं की त्यावरती कारवाई करायला पाहिजे असं म्हणायला. हां, डॉक्टर वाकोडे, श्याम वाकोडे नांदेडला जेव्हा त्यांना तिथे म्हणजे डीनच्या पदावरती ते होते आणि त्यांना याच बी जे पी आयडियॉलॉजीच्या लोकांनी त्यांना संडास साफ करायला लावून त्यांनी अट्रॉसिटी त्याच्यावरती केली. हा महोदय एक चकार शब्द बोलायला तयार नाही आणि तरीही म्हणते की हे लोकनेते, लाज वाटली पाहिजे या लोकांना लोकनेते समजायला म्हणून घ्यायला स्वतःला. हां, आणि फक्त लोक जगले पाहिजे गोंडाचे. अरे आम्ही तर ब्राह्मणाचे सगळ्यांची कदर करतो. अरे तुम्ही एवढे संकुचित बुद्धीनं चालताय, तुम्ही नेते लोकनेते म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही. आणि बी जे पीचे आमदार होऊन, अरे बी जे पीचं तर कुठलंही पद असलं तर आम्ही ठोकरून देऊ, एवढा आम्ही तिरस्कार करतो आर एस एसचा आणि बी जे पीचा. आणि हे स्वार्थी संधी साधू आणि अर्ध्या हळकुंडानं पिवळे होणारे, अरे तुमच्यावरती आम्ही वॉरंट तर तुमच्या तशा आमदारक्या. आणि काय लोकनेते लावून गेले आणि कमी वयामध्ये भारी बहुजन महासंघानं तुम्हाला बसवलं होतं तर त्याच्याकडे पाठ फिरवता, लाजा वाटल्या पाहिजे. तुमची आयडियॉलॉजी काय आहे? हा, तुम तुम्ही किती वंचित आहे आणि तुम्ही कुठे संधी साधून पुढे चालले लोकनेते म्हणून. आणि विभागाची वाट लावली म्हणताय, माझ्या एवढं काम कोणी केलं नाही मी असं म्हणेन. तिथे आदिवासी विकास विभागामध्ये अनेक माझे पावलं खुणा उमटलेले आहेत, अनेक चांगले पॉझिटिव्ह जी आर मी स्वतः ड्राफ्ट केलेले आहेत. लोकांना ठेके मिळाले पाहिजे. आपल्या एवढ्या हजारो शाळा आहेत, शेकडो तुमचे आश्रमशाळा आहेत आणि आदिवासी विकास विभागाचे वसतिगृह आहेत. इथे आपल्या लोकांना ठेके मिळाले पाहिजे. अनेक लोक कामाला लागले असते. नंतर मी बदलून गेल्यानंतर किंवा मी पायउतार झाल्यानंतर ते जी आर बदलले आणि तुम्ही काय म्हणता लोकनेते किती जागरूक आहे हे आम्हाला समजत नाही. हां, अरे मंत्रीसुद्धा माझ्या म बैठकीमधून मंत्रीसुद्धा माझ्या स्टेटमेंटवरती पाय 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 काढून बाहेर पळत होते आपले आदिवासी मंत्री. का? कारण की ते चुकीचं बोलत होते आणि मी कठोरपणे त्यांना उत्तर देत होतो. मित्रांनो, ह्या भीमराव केराम आता वयाला टेकलेले आहेत, तर या यावेळेस तर ते निवडून येत नाहीत, मला मा खात्री मा आहे माझी. परंतु हे आदिवासीमध्ये असून आदिवासी द्वेष्टे आहेत. आंध आदिवासी जमात हे अत्यंत एक जुनी आणि एन्शियंट ट्राईब आहे आणि त्यांची कल्चर डीपमध्ये कल्चर कल्चरल ट्रेट्स आहेत. आणि पावरा पावराची एक गोष्ट की पावरांना.